श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज उठल्याबरोबर सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियांनी नक्की पहा तुमच्यासोबत काय घडू शकते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही सकाळी उठतात सर्वात आधी काय करता? जर तुमचे उत्तर हे आहे की मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा अलाराम आहे. कारण सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबालाच झाडून टाकते. होय, हे ऐकून तुम्हाला धक्का बसला ना? पण मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः म्हणाल, हे मला आधीच कोणी का सांगितलं नाही. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा पंचवीस पेक्षा जास्त गोष्टी ज्या सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियांशी संबंधित आहेत. घरात लक्ष्मी येते की जाते, दारिद्र्य राहते, याचा संपूर्ण गुपित या एका व्हिडिओत उलगडणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार काय होते? नंबर एक, झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. झाडू ही साधी गोष्ट नाही, ती लक्ष्मी देवीचे प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते, कारण सकाळी घरात शुभ शक्तींचं आगमन होत असतं आणि झाडूने त्या शक्ती झाडल्या जातात. नंबर दोन, ब्रह्ममुहूर्तात झाडू मारणे आध्यात्मिक आणि आर्थिक नुकसान ठरते. जर एखादी स्त्री पहाटे झाडून घेते आणि दरवाजा बाहेर झाडते तर तिच्या हातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी स्वतःहून बाहेर झाडली जाते. नंबर तीन, सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते. विज्ञान सांगतं, झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता, थकवा, मानसिक चिडचिड हे याचे दुष्परिणाम असू शकतात. नंबर चार, घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी देवीचा राग. घरात कितीही कमावलं तरी पैसा थांबत नसतो. नंबर पाच, नवरा बायकोत वाद, नकारात्मक ऊर्जा तयार होते. ती दिवसभर वाद, तणाव, वैरभाव निर्माण करते. नंबर सहा, मुलांमध्ये आळस, अभ्यासात मन न लागणे, चिडचिड होणे, मोठ्यांच्या आज्ञेचे पालन न करणे, हट्टीपणा करणे अशा मुलांमध्ये तक्रारी जाणवतात. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जा चुकली तर मुलांची प्रगती थांबते. नंबर सात, देवघरात जाण्याची इच्छा होत नाही. सकाळी झाडू केल्यावर मानसिक शांतता जाते, त्याचा थेट परिणाम देवभक्तीवर होतो. नंबर आठ, घरात आजारपण वाढते. शास्त्रात सांगितलं आहे, सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरात त्रास, आजार, ताप आणि थकवा सुद्धा वाढतो. सकाळी झाडू मारणं का टाळावं? यासाठी टाळा आणि याऐवजी हे नक्की करा. नंबर नऊ, पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, ध्यान करा. त्यामुळे तुमच्यात सकारात्मक लहरी तयार होतील. झाडू मारण्यासाठी योग्य वेळ कोणती? सकाळी साडेसात ते साडेनऊ ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचा वास्तव्य सुरू होतं. नंबर अकरा, झाडू कधीही उभा ठेवू नये असं म्हटलं जातं, तर ते का? म्हणजे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ अजिबात ठेवू नका. तसेच झाडू बेडखाली अथवा सोफा सेट खाली कधीही ठेवू नका. यामुळे घरामध्ये सतत वाद निर्माण होतात. बेडरूममध्ये झाडू ठेवल्याने पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतो आणि त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. आता बघूया लक्ष्मी प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यावर हे नक्की करा. उठताच जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्रवसने देवी हा लक्ष्मीचा मंत्र नक्की म्हणा. हा मंत्र घरात लक्ष्मीचं सातत्य टिकवतं. साधी जर सतत घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल तर कोणतेही आठ दिवस सलग कचऱ्याच्या डब्याला एका दगडाने टकटक वाजवत असे म्हणा की, हे अलक्ष्मी माता, माझ्या घरी लक्ष्मी माता आली आहे, तू निघून जा. असं मोजून आठ वेळा आठ दिवस म्हणावे. यामुळे पैशाची आर्थिक चणचण होत नाही, घरामध्ये पैसा येऊ लागतो. सात वाजण्यापूर्वी गाईला दोन पोळ्या आणि गूळ नक्की अर्पण करा. हे उपाय स्त्रीने केले तर घरात आर्थिक तेज येते. झाडूच्या टोकाला हळदीने स्वस्तिक काढा आणि आठवड्यातून एकदा सायंकाळी संपूर्ण घर झाडताना लक्ष्मी नकारात्मकता आणि दृष्ट काढते असं म्हणा. रोज देवाजवळ तुळशीला एक तांदळाचा लोटा वाहा. यामुळे गुप्तदोष, पितृदोष आणि नजरदोष सुद्धा दूर होतात. काही वास्तू टिप्स जे घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणतात. झाडू कधी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका, कारण त्या दिशा सूर्याच्या आणि सकारात्मक शक्तीच्या असतात. झाडूवर पाय ठेवला गेला तर लक्ष्मीचा अपमान होतो. त्यानंतर लगेच झाडूला थोडं गंगाजल शिंपडून ठेवावे. संध्याकाळी झाडू मारू नका, कारण ती वेळ लक्ष्मीच्या वास्तव्याची असते. आणि झाडू नेहमी झाकून ठेवा, कोणालाही सहज दिसणार नाही अशा पद्धतीने झाकून ठेवा. झाडू झाडूला उघडा ठेवणे म्हणजे घराच्या गुप्त शक्तींना उघड करणे. पैसा संबंधित पाच शुभ अशुभ रहस्यमय संकेत कोणते आहेत? लक्ष्मीचा आशीर्वाद की तो इशारा समजला जातो.
जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाची आणि आर्थिक नुकसान झेलावे लागणार. जर आपल्याला घरात झाडू वारंवार सापडत नसेल, घरात दुष्ट किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता असते. झाडूने घर झाडताना जर शेंडापुढे वाकडा होत असेल तर घरातील सदस्यावर कोणीतरी दृष्ट टाकलेली असते. झाडू मारताना सतत एखादं विशेष वळण लागतं तर लक्ष्मीचा इशारा आहे की घरात बदल घडावा. जर झाडू घेताना तो हातातून निसटून गेला, एखादा अति महत्त्वपूर्ण कार्य होणार नाही, अशा वेळी काम रद्द ठेवा. सकाळी उठल्यावर स्त्रियांनी करावयास अशा पाच गोष्टी घरात धन, ऐश्वर्य आणि सौख्य नक्की नांदेल. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा न चुकता दररोज जप करा. घराच्या मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा. तुळशीला प्रदक्षिणा सात घाला. घरात सौख्य वाढेल. देवघरात धूप दीप लावा आणि घंटा वाजवा. आपण जे काही करतो किंवा मनापासून श्रद्धा ठेवून करा, यामुळे खरंच फरक पडतो. आपल्या मनामध्ये शंका आली की झालं तर मग आपण वारंवार निगेटिव्ह विचार करतो, मग फरक पडत नाही. मित्रांनो, सकाळची वेळ हा दैव शक्तीचा वेळ असतो. या वेळेला आपण जे काही करतो त्याचा संपूर्ण प्रभाव दिवसभरावर आयु आणि आयुष्यावर सुद्धा होतो. झाडू खरेदी करताना नेहमी शनिवारच्या दिवशी खरेदी करावा व जुना झाडू असेल तर फेकून द्यायचा असेल तर तरी देखील तो शनिवारच्याच दिवशी फेकून द्यावा. गुरुवारच्या दिवशी कधीही नवीन झाडू खरेदी करू नये आणि जुना झाडू खरेदी फेक देखील फेकून देऊ नये. अशामुळे घरातील लक्ष्मी कायमस्वरूपी नाराज होऊन निघून जाते व न जाणारी दारिद्र्यता घरामध्ये येते.
तसेच एकादशी दिवशी कधीही झाडू फेकून देऊ नये. यामुळे भगवान विष्णूची कृपा कधीही अशा घरांवर राहत नाही ज्या घरांमधील झाडू एकादशीच्या दिवशी फेकून दिला जातो. कारण झाडू देखील लक्ष्मीचे स्वरूप आहे, म्हणून एकादशी दिवशी ही चूक करू नये. तसेच शुक्रवार, मंगळवार हे देखील लक्ष्मीचे वार आहे. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी नवीन झाडूची खरेदी करू शकता, परंतु घरातील जुना झाडू फेकून देऊ नये. अमावस्या दिवशी देखील झाडू फेकून देऊ नये. या उलट अमावस्या दिवशी झाडूचे पूजन करणे उत्तम मानले जाते. या छोट्या छोट्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर प्रार्थना करणे गरजेचे आहे. आपण स्वतः झाडूने आपली सुख समृद्धी झाडून घालवतो हे आपण विसरून चालणार नाही.
आजपासून एक नवा नियम पाळा. पहाटे झाडू नको, प्रार्थना हवी, शुद्ध विचार हवे, शुद्ध स्वच्छता लक्ष्मीला आवडते. पण त्यासाठी योग्य वेळेची सकारात्मकतेची सुरुवात सकाळी झाडू न मारता मन आणि घर स्वच्छ ठेवण्यापासून होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.